मित्रांनो नमस्कार. तर पप्पा इथे काहीतरी काम करताय, तर आपण पण मदत करायला जाऊया. तर पहिले व्हिडिओला सबस्क्राईब करा. तर हे बघा, पप्पा माळा बांधताय. माळा म्हणजे लाकडं. आता बघ, खड्डा खोदलाय पप्पांनी, तर खांब टाकला, बाबांनी खांब टाकले. शिवम शिवमने लाकडं सापडून दिले कुठले कुठले, आणि मी तारी देतोय पप्पांना. एवढ्यापासून हा माळा तयार झालोय. मदत मदतने मा माळा तयार झालाय. आणि हा माळा ड्रिपच्या नळ्या ठेवायसाठी वरती आपण आपण कसं खाटावरती काही पण ठेवतो, तसंच इथे खाट खाटासारखं काहीतरी बनवून खाटावरती हा जो खाट आहे किंवा मळा आहे ह्याच्यावरती ड्रिपच्या नळ्या ठेवणार आहे. तर ड्रिपच्या नळ्याच्या बाजूलाच जे लागणारे सामान आहे ते ठेवणार आणि काही सामान भंगारमध्ये टाकणार. तर आमचं जे पत्र्याचं शेड आहे ते एकदम व्यवस्थित करण्यासाठी हा पप्पांनी माळा बनवला आहे आणि बाबांनी पण मदत केली आहे. पप्पा पप्पा तर मग पप्पा तर पप्पांनीच ते काम सांगितलं आहे आम्हाला. तर तारी पण इतके असे जाड आहे. पप्पांना बघा एक बारीक सापडली आहे, बघा बारीक सापडली आहे आणि मला जाड आहे. मला खूप जाड सापडली आहे आणि ती पकडणी तुटत पण नाही आहे. पकडायला एवढी धार आहे तरी तुटत नाही आहे. आणि शिवम उतर चढ करतोय, त्याला खूप मजा येते, त्याला खूप आवडतं. असं असं वाटतंय त्याला हे झाड आहे म्हणजे झाडाने आपण उतर चढ करतोय. तर बघा मी तार साप सापडून देतोय. आता काही राहिले जे सटकू नये म्हणून लाकडं, म्हणून पप्पा बांधताय तारी त्यांना. आणि जे काही तार लावायचे राहिले ते आम्हाला पटकन लावून घ्यायचे, कारण नंतर न तार लावून झाल्यावर नंतर न ड्रिपचे पायपा ठेवायला येतील आणि काही जुने सामान ठेवायला येतील. आता शेड आमचं जुनं नाही राहणार आहे, कारण आ आम्ही ते सामान शेडमध्ये सगळं चकाचक करणार आहे. आता वापरायचे सामान एकत्र आणि ड्रिपच्या नळ्या एकत्र, आणि जे घाण असे बिनवापरीचे सामान आहे बिना वापरायचे ते भंगारमध्ये टाकायचे. तर हे बघा पप्पांच्या हातात बारीक तार आहे, दोन तारी आहे, एक सगळ्यात मागच्यासाठी आणि एक पुढच्या पुढच्यासाठी तार आहे. तर हे बघा पप्पांनी ठेवली, कारण पप्पा तिकडे जाऊनच बांधणार आहे ना. तर इकडची बांधली, इकडची टाईट गोल गोल फिरून तार बांधली. आणि जो शेंडा जास्त झालाय तो शेंडा पप्पांनी कमी करून कापलाय, कापताय त्या बघा पप्पा कापताय. आणि शिवमनी थोडीफार मदत केली, पण तो मदत करून खेळ खेळतोय, तो मदत करून खेळू राहिला. तर तारी पण खाली खूप आहे, तारी खूप आहे खाली. ते तारी कोपऱ्यात कोपऱ्यात असं ढकलून एकदम खाली सपाट जागा करायला पाहिजे, कारण खाली पण काही ठेवायला सामान उपयोग होतील, खाली पण ठेवायला आणि वरती आणि खाली दोन्हीकडे होईल. आणि आपल्या आमच्या शेडमध्ये सगळे सामान ह्या माळ्यावरती किंवा माळ्याच्या खाली राहणार. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब केला असेल तुम्ही पण. तर मग आता बघा, आता मी आहे ना, मला बाहेर यायचं आहे तर तर सगळं अडकले, लाकडा पण आहे, लाकडा खूप आहे. आता मी अटकून <laughs> बसलोय. तर बघा पप्पा दुसरीकडे येत आहे, दुसरीकडे जाते म्हणजे मला पप्पांचा रस्ता मिळेल, मला तिकडे जायला. आता ही तार बघा, ही तार पण एकदम बारीक आहे, बारीक. तर दोनच राहिल्या, एक ती एक ती खाली आणि वर. तर हे बघा तुम्हाला पप्पांच्या हातातली तार दिसतीये. तर हे लाकडं तुम्हाला दिसतंय, हे दहा पंधरा वर्षाचे म्हणजे किती जुने असेल. तर हे बाबांनी नीट सांभाळून ठेवले, म्हणजे कुठेतरी ठेवलं होतं जिथे उंदरं नाही, पाली नाही, झुरळं नाही आणि किडे नाही, तिथे ठेवलं ठेवलंच नाही बाबांनी. अशा जागी म्हणजे प्लेन जागी जिथे काहीच नाही तिथे ठेवलं होतं. इतकं सांभाळून ठेवलं त्यांचा आज आम्हाला ह्या लाकडांचा आज आम्हाला उपयोग झाला. आणि पप्पा पप्पांना ती तार दिसली नव्हती. तर बघा तो निळा कपडा आहे ना, निळा, ते पप्पांनी निळ्या कपड्यानी तो लाकूड बांधला आहे आणि मग पप्पांना तार दिसली. तार एकदम कडक असते म्हणून पप्पांनी त्या तारीचा उपयोग केला. कपडा कसा काही कपडा जुना झाला का लगेच फाटतो, म्हणून कपड्यांचा उपयोग जास्त न नसतो. आणि मी आणि शिवमने खूप मदत केली. तारा जे आहे ते मी काढले, शिवमनी लाकडं सांगितले आणि पप्पांनी खड्डा खोदला.
बाबांना दम लागला होता म्हणून पप्पांनी खड्डा खोदायला घेतला. तिची मदत केली. आमच्या मदतीमुळे मळा लवकर झाला.